नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत नाही पाहिला तर कदाचित तुमची डेमो एक्झाम मिस होऊ शकते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्कीच या व्हिडिओसाठी एक लाईक करा, हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वात अगोदर एकदम क्लिअर गोष्ट सांगतो. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक लर्नर मॅनेजमेंट सिस्टीम आणलेली होती आणि याच लर्नर मॅनेजमेंट सिस्टीमवरती तुम्ही गेली दोन महिने सराव करत आहात मित्रांनो. आणि याच्याच माध्यमातून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने सर्व विद्यार्थ्यांसाठी एक डेमो एक्झाम आयोजित केलेली आहे. दिनांक एकोणतीस आणि तीस डिसेंबर या दोन दिवसामध्ये सदर परीक्षा आयोजित केलेली आहे. ही डेमो एक्झाम आहे, आपली मेन एक्झाम नाही, हे मात्र लक्षात घे. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका. त्यामुळे या डेमो एक्झामकडे तुम्ही कसं पाहणार, कोणत्या अँगलनं पाहणार, या डेमो एक्झामला कसं रजिस्टर करणार, सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ पहा. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला आत्ता सांगितलं या परीक्षा एकोणतीस आणि तीस डिसेंबर रोजी आहे. यासाठी तुम्हाला एल एम एसचं I D password मिळालेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हॉल तिकीट देखील आलेले आहे. या हॉल तिकीटवरती सुद्धा एक वेगळे I D password आहे, जे तुम्हाला एक्झाममध्ये उपयोगी येणार आहे. तुम्ही L M S log in केलं, त्याच्यानंतर तुम्हाला हॉल तिकीटवरती असणारे I D आणि पासवर्ड टाकून तुमच्या डेमो एक्झामसाठी एंटर करायचा आहे, लॉग इन करायचा. एक गोष्ट एकदम क्लिअर लक्षात ठेवा मित्रांनो, तुमचे या डेमो एक्झामसाठी लॉग इन हे एकदाच होणार आहे. त्यामुळे जिथं व्यवस्थित इंटरनेट चालतं, ज्या ठिकाणी तुम्ही सर्व कामं व्यवस्थित करू शकता, कीबोर्ड व्यवस्थित आहे, अशाच ठिकाणी इन्स्टिट्यूटमध्येच तुम्ही ही डेमो एक्झाम द्या. कारण एकदा का तुम्ही बॅकला आला, एक्झाम स्टॉप केली, पॉज केली, काही गडबड झाली, लाईट गेली, तुमचे इंटरनेट ब्रेक झालं, तर पुन्हा लॉग इन करता येणार नाही. एकदाच या परीक्षेला लॉग इन करता येईल. त्यामुळे काळजीपूर्वक या लक्ष द्या या परीक्षेकडे आणि या व्हिडिओकडे. ही डेमो एक्झाम आपली मेन एक्झाम सारखीच आहे, हे पण लक्षात ठेवा. मेन एक्झाम आपली नव्वद मिनिटाची असणार आहे. डेमो एक्झाम, मेन एक्झाम से पाच सेक्शन सेम, सर्वच्या सर्व गोष्टी सेम आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच ही G C C T B सीची परीक्षा देणार असाल तर तुम्ही या डेमो एक्झामकडे खूप का बारकाईने पाहणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला अजूनही परीक्षा कशी आहे याच्याबद्दल पुरेपूर कल्पना नाही. परीक्षेमध्ये कोणते ऑप्शन येतात, तुम्ही दुसरं कोणतं तरी डेमो एक्झामचं सॉफ्टवेअर वापरत असाल त्याच्याबद्दल काहीही वाद नाही आमचा, मात्र दस्तूर खुद्द महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने हे सॉफ्टवेअर डेव्हलप केलेलं आहे आणि याच्याच माध्यमातून तुम्ही डेमो एक्झाम देत आहात. कदाचित याच एल एम एसमध्ये तुम्हाला काही ऑब्जेक्टिव्ह मिळतील, कदाचित तुम्हाला जे लाईव्ह एक्झाममध्ये प्रॉब्लेम येणार आहे तेच आता येतील, जेणेकरून तुमचे थोडीशी मानसिकता तयार होऊ शकेल. आणि आता डेमो एक्झाममध्ये जिथे तुम्ही कमी पडता त्याचा ॲनालिसिस तुम्ही करू शकता आणि या ॲनालिसिस थ्रू पुढे पाच सात दिवसामध्ये जो काही तुम्हाला वेळ मिळत आहे या वेळेमध्ये तुम्ही त्याची तयारी करू शकता. त्यामुळे तुम्ही या डेमो एक्झामकडे खूप पॉझिटिव्ह पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला अद्यापही या सर्व गोष्टींचे I D password मिळाले नसतील, तुम्ही तुमच्या संस्थेमध्ये जावात, त्यांच्याकडून मागवून घ्या. आम्हाला या गोष्टी करायच्या आहेतच, ठणकावून सांगा, कारण आपण पैसे भरलेले, फी भरलेले, तुम्ही अधिकृत संस्थेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि अधिकृत संस्थेमध्ये जर प्रवेश घेतलेला असेल तर तुम्हाला I D password या सर्व गोष्टी सुरळीत त्या त्या वेळेत दिल्या जातात. त्यामुळे मित्रांनो, या डेमो एक्झाम सोडवणं खूप गरजेचं आहे. डेमो एक्झाम म्हणजे काही टेस्ट नाही, ही आपली परीक्षेची तयारी आहे, ही पूर्व परीक्षा होत आहे किंवा सराव परीक्षा होत आहे. त्यामुळे अजिबात तुम्ही घाबरून जाऊ नका, घाई करू नका. काही विद्यार्थी मेन परीक्षेमध्ये घाई करणार, त्याच्याऐवजी सराव परीक्षेत घाई करतील, ठीक आहे, काही घाबरायची नाही. जे परीक्षेमध्ये तुमची मानसिकता ढळणार आहे, हलणार आहे, त्या गोष्टी आधीच होतील. त्यामुळे तुम्हाला थोडासा कॉन्फिडन्स येऊ शकेल, जेणेकरून तुम्ही मेन परीक्षेमध्ये कोणतीही चूक करणार नाही. सर, चुकून माझं इथं बटन क्लिक झालं तर ते, कारण तुम्ही अगोदर त्या मानसिकतेमधून जाणार आहात डेमो एक्झाममध्ये. जर का तुम्ही असा विचार करत असाल, सर आम्ही हे डेमो एक्झाम देतोच नाही, स्किप करतो, तर तुम्हाला परीक्षेमध्ये सरप्राईज मिळणार, तुम्हाला परीक्षेमध्ये धप्पा मिळणार. त्यामुळे मित्रांनो, याच्याकडे खूप काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे, कारण तुम्ही अगोदर सर्व गोष्टी सोडवून पाहणार आहात, तेच परीक्षेला येणार, वेगळं काही येणार नाही. म्हणून तर मी तुम्हाला बोललो, तुम्ही डेमो एक्झाम स्किप केली तर परीक्षेमध्ये तुम्हाला मिळणार धप्पा, की फिक्स आहे, धप्पा मिळेल. आणि जे विद्यार्थी आता डेमो एक्झाम सोडवतील ते कदाचित वेगळ्याच कॉन्फिडन्समध्ये फायनल एक्झाम सोडवणार आहेत. त्यामुळे खूप बारकाईने परत परत मी सांगतोय त्याच गोष्टी. मित्रांनो, सध्या तरी आपण इथेच थांबतोय. हा खरंच खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्हाला डेमो एक्झाम सोडवण्यासाठी परत एकदा मी सांगतोय, एकोणतीस आणि तीस डिसेंबर याच दोन दिवसामध्ये लॉग इन करता येईल. तुम्हाला L M S log in आधी असणं गरजेचं आहे. एल एम एसमध्ये I D आणि पासवर्ड मिळाले असतील, त्याच I D आणि पासवर्डचा उपयोग करून तुम्ही लॉग इनमध्ये ऑप्शन येणार आहे डेमो एक्झामसाठीचा आणि त्या डेमो एक्झाममध्ये तुम्हाला हॉल तिकीट मिळालेले आहेत त्या हॉल तिकीटवरील I D आणि पासवर्ड टाकून पुन्हा तुम्हाला एक्झामसाठी लॉग इन करायचं आहे. याचा अर्थ तुमच्याकडे दोन पद्धतीचे I D password गरजेचे, एक एल एम एसचा आणि एक हॉल तिकीटवरील. या दोन्हींचा उपयोग करून तुम्हाला या डेमो एक्झामसाठी लॉग इन करता येईल. डेमो एक्झाम ही एकदाच लॉग इन होणार आहे. तुमचा माऊस खराब आहे, तुमचा कीबोर्ड खराब आहे, मॉनिटर चालला नाही, इंटरनेट चाललं नाही, सर लाईट गेली वगैरे कारणानुसार तुम्हाला परत लॉग इन करता येणार नाही. त्यामुळे सर्व गोष्टींची चिकित्सा करा आणि त्या पद्धतीने लॉग इन करा आणि याचा निकाल हा दुसऱ्या दिवशी, म्हणजे तुमची परीक्षा झाल्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला याचा निकाल मिळणार आहे, रिझल्ट मिळणार आहे. स्वतःचा ॲनालिसिस करता येईल. तुम्ही पास झाला, फेल झाला, फेल झाला तर कुठेही फेल झाला, त्याचा ॲनालिसिस करून तुम्ही त्याचा सराव करू शकता. सर आम्ही पास झालो याचा अर्थ तुम्ही फार हुरळून जाण्याची गरज नाही. तुम्ही जरी पास झाला तरी कोणत्या तरी सेशनमध्ये तुम्हाला सेक्शनमध्ये कमी मार्क असतील, कदाचित तुम्हाला ऐंशी पडले पण तुम्ही नव्वदचं टार्गेट ठेवलं पाहिजे. नव्वद पडले तर पंच्याण्णवचे, पंच्याण्णव पडले तर शंभरचे, असे टार्गेट वाढवता आलं पाहिजे, करता आलं पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करता ही डेमो एक्झाम तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे ही डेमो एक्झाम सुरळीत व्यवस्थित द्या. तुम्हाला काही अडचण असेल, शंका असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये या आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती खूप सारं मटेरियल अवेलेबल आहे. ऑब्जेक्टिव्हचे व्हिडिओ आहे, तुमच्या प्रॅक्टिकलचे सर्व व्हिडिओ आहे, लेटर आहे, स्टेटमेंट आहे, तुमचा ईमेल आहे, स्पीड पॅसेजच्या संदर्भात खूप साऱ्या सूचना आहेत. तुम्ही लागेल तेवढं मटेरियल आहे, पाहून घ्या. तुमची काही शंका असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी सदैव तुम्हाला welcome करत असतो. सर्व गोष्टींचा विचार करता सध्या तरी आपण इथेच थांबतोय. लवकरच भेटूया तुमच्या नवीन अडचणींसह आणि नवीन कंटेंटसह. सध्या तरी धन्यवाद.